खाली मुंडे वर पाय.
देश की ब्रिगेड,
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड,
देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, या शिवचं करायचं काय?
संभाजी ब्रिगेड. खाली मुंडे वर पाय.
संभाजी ब्रिगेडचा दणका, मुख्याधिकाऱ्यांच्या अंगणात घाण पाणी टाकून निषेध, प्रशासनाची तातडीनं दखल. पंढरपूर शहरात परतीच्या पावसामुळे निर्माण झालेल्या नाल्यांच्या साचलेल्या पाण्याच्या समस्येला कंटाळून संभाजी ब्रिगेडनं थेट पालिका प्रशासनाला जागं केलं. शहराध्यक्ष सनी घुले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनानं प्रशासनाचं लक्ष वेधून घेतले. मागील अनेक दिवसांपासून घनश्याम सोसायटी, लक्ष्मीनगर झोपडपट्टी आणि गजानन महाराज मंदिरच्या मागील परिसरातील रहिवासी ड्रेनेज व गटारीच्या घाण पाण्यातून ये जा करत होते. अनेक घरात पावसाचं आणि सांडपाण्याचे पाणी शिरल्यानं नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं. नागरिकांच्या वारंवार तक्रारी असूनही नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत होते. मुख्याधिकाऱ्यांच्या अंगणात घाण पाण्याचा साक्षात्कार. आज या प्रश्नाकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडनं अनोखा मार्ग अवलंबला. शहराध्यक्ष शनी घुले यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या अंगणातच गटारीचं घाण पाणी टाकत निषेध नोंदवला आणि जोरदार घोषणाबाजी करत पालिकेच्या निष्क्रियतेचा खरपूस समाचार घेतला. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते, ज्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. दोन दिवसांची डेडलाईन, अन्यथा चिखलफेक. सनी घुले यांनी प्रशासनाला दोन दिवसांची मुदत देत, जर या कालावधीत लक्ष्मीनगर झोपडपट्टीतील सांडपाणी व ड्रेनेज समस्येचं समाधान झालं नाही तर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, पण मुख्याधिकाऱ्यांच्या अंगावर चिखल फेकण्याची वेळ आणू असा थेट इशारा दिलाय. प्रशासनाची तात्काळ दखल, पाण्याच्या निचऱ्याचे आश्वासन. या आंदोलनानंतर पालिका प्रशासन खडबडून जागं झालं. आरोग्य विभागाच्या वतीनं अधिकाऱ्यांनी तातडीनं संबंधित विभागाची पाहणी केली. प्रशासनानं पुढील दोन दिवसात पाण्याचा निचरा करून नागरिकांच्या समस्या सोडवू असं लेखी आश्वासन दिलं. नेते व कार्यकर्त्यांची उपस्थिती. या आंदोलनावेळी प्रदेश संघटक दीपकदादा वाडदेकर, शंकर सुरवसे, नगरसेवक विक्रम शिरसाट तसेच प्रभागातील अनेक युवक व स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांच्या समस्यांसाठी घेतलेली भूमिका आणि संयम राखून नोंदवलेला निषेध यामुळे संभाजी ब्रिगेडचं कार्य कौतुकास पात्र ठरतंय. शहरवासियांची भावना, हेच खरे प्रतिनिधित्व. या प्रकारामुळे पंढरपूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये एक विश्वास निर्माण झाला की कुणीतरी त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरून आवाज उठवत आहे. प्रशासनानं आता वेळेत कृती केली नाही तर यापुढे तीव्र अधिक आंदोलन करण्याची शक्यता नाकारता येणार नाही.